संयमानं, सहानुभूतीनं आणि शब्दाला जागून jarangeंची मागणी पूर्ण करावी. खासदार sanjayraut यांनी मुख्यमंत्री फडणवीसांना हे आवाहन केलंय. कबुतरांसाठी आंदोलन होतं, मग आरक्षणासाठी का नाही, असा सवालही राऊतांनी विचारलाय.
विधानसभा निवडणुकांच्या आधी सरकारनं jarange पाटील यांच्याशी चर्चा केली. पुन्हा सरकार आलेलं आहे आणि देवेंद्र फडणवीस यांनी हा सगळा विषय संयमानं, सहानुभूतीनं आणि शब्दाला जागून पूर्ण करावा एवढीच आमची अपेक्षा आहे. यापेक्षा जास्त मी बोलणार नाही. मुंबई ही मराठी माणसांची आहे. मुंबईवर मराठी माणसाचा अधिकार आहे. मुंबईत येण्यापासून मराठी माणसाला थांबवू नये ही आमची स्पष्ट एक भूमिका आहे. लोक जर कबुतरांसाठी आंदोलनं करू शकतात आणि सरकार त्यांना परवानगी देतं, तर मराठी माणसाला त्यांच्या मागण्यांसाठी आंदोलन करण्याचा अधिकार आहे, मग ते कोणी असो.
हे सगळं पाप जे आहे ते उद्धव ठाकरे यांचं आहे. त्या सरकारच्या नाकर्तेपणामुळे महाविकास आघाडी सरकारनं ज्या पद्धतीनं कोर्टात ही बाजू मांडायला पाहिजे होती ती हाताळली नाही. त्यांच्या नाकर्तेपणामुळे आज अशा पद्धतीची वेळ आलेली आहे. त्यामुळे sanjayraut यांनी यापुढे किमान मराठा समाजाची आधी माफी मागावी, सर्व बांधवांची माफी मागावी आणि त्याच नंतर मराठा आंदोलनाबद्दल त्यांनी चकार शब्द काढावा, अन्यथा त्यांची बोलण्याची पात्रता नाही, त्यांची बोलण्याची लायकी नाही.